आमचा प्रकल्पाला विरोध, बिलकुल विरोध नाही, पण आम्हाला पालकमंत्र्यांनी एवढं आश्वासन दिलेलं तोंडी की बाबा तुमचा हे क्लस्टर डेव्हलपमेंट करून इथेच होईल. हे एप्रिल 25ला दिलेलं, 5 महिने होत आले जवळजवळ, तर अजून त्याचं आम्हाला लिखित स्वरूपात नाही आलं.
त्याचा विकास व्हायला पाहिजे, त्याला विरोध नाही विकासाला, पण जी प्रोसेस राबवली जाते त्याला विरोध आहे आमचा.
खालच्या ब्रिजच्या बद्दल बोलत असाल तर ह्याच्यामध्ये काही फरक नाही पडणार, ही वाहतूक कोंडी अशीच राहणार आहे. वाहतूक कोंडी कारण ह्या दोन पदरीच राहतोय, चार पदरी वरचा होतोय, वरळी आणि शिवडीला कनेक्ट होतोय तो.
ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन पूल आज रात्रीपासून वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. या आधी सुद्धा जेव्हा या ब्रिज बंद करणार होते तेव्हा सुद्धा नागरिकांचा विरोध होता. आज देखील नागरिकांचा विरोध कायम आहे, पण या विरोधामागचं नेमकं कारण काय आहे तेच जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज रात्रीपासून हा एल्फिन्स्टन ब्रिज बंद होणार आहे. ब्रिटिशकालीन तब्बल 125 वर्ष जुना ब्रिज आहे आणि आज देखील इथल्या नागरिकांचा याला विरोध कायम आहे.
आमचा ब्रिज तोडण्याचा विरोध नाहीये. ब्रिज हा जो डबल डेकर होणार आहे, दुमजली, ते प्रतिष्ठेचा ब्रिज आहे आणि तो आम्हाला हवा आहे, त्याचा विकास व्हायला पाहिजे, त्याला विरोध नाही विकासाला, पण जी प्रोसेस राबवली जाते त्याला विरोध आहे आमचा. की आमचं पुनर्वसन जे आहे, 19 बिल्डिंग ज्या बाधित होत होत्या त्या प्रकल्पामध्ये, हा मूळ प्रकल्प होता एल्फिन्स्टन ब्रिजची जी वाहतूक कोंडी आहे ती समस्या दूर करण्यासाठी तो चार पदरी करायचा होतं, पण तो त्याच्याबरोबर त्या चार पदरी करण्यामध्ये आमच्या 19 बिल्डिंग बाधित होत होत्या. त्यासाठी आम्ही जवळजवळ 1917 साली कोळंबकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही यांच्याकडे गेलो होतो जनसुनावणीमध्ये. तर कोळंबकर साहेबांनी सांगितलं होतं की आमचा एकही माणूस इकडे बाहेर जाणार नाही, तुम्ही त्यांचं पुनर्वसन आमच्याच विभागात व्हायला पाहिजे. जवळजवळ 8 वर्ष आम्ही त्यासाठी प्रयत्न करीत आहोत की आमचं पुनर्वसन योग्य रीतीने आमच्याच विभागात व्हायला. आमचा विरोध नाही आहे, प्रकल्पाला विरोध नाही आहे, फक्त आमचं पुनर्वसन आमच्या कोळंबकर साहेबांनी त्यांना सांगितलं की आमचं जे हे आहेत आमचे रहिवासी, त्यांचं पुनर्वसन आमच्या विभागात योग्य रीतीने व्हायला पाहिजे आणि ते शक्य पण आहे, क्लस्टरच्या माध्यमातून आमचं सगळं होऊ शकतो. पण ती प्रक्रिया न पूर्ण करता हे लोक घाईने हा ब्रिज वरचा ब्रिज नेण्यासाठी जो आहे कनेक्टर, तो लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी अर्धा जो ब्रिज करून घेऊन जात आहेत, त्यामध्ये आमच्या दोनच चाळी बाधित होत आहेत आणि बाकीच्या एकूण 17 जे चाळी आहेत त्यांना बाजूला ठेवल्यामुळे आम्हाला थोडा विरोध करावा लागतो की आमचं हे एका 19 बिल्डिंगचा तुम्ही विचार करून आमचं पुनर्वसन करा.
तुम्ही कोणत्या इमारतीत राहता आणि तिथं किती घरं आहेत?
आम्ही पावाला बिल्डिंगमध्ये राहतो, आमचे 24 हे आहेत, पण एकंदर 450 जे आहेत 19 बिल्डिंगमध्ये ह्या बाजूची बिल्डिंग ही आहे, आता आपण डाव्या बाजू जो आहे पट्टा, त्या पट्ट्यामध्ये 19 बिल्डिंग बाधित होत आहेत आणि त्या जवळजवळ 450 कुटुंब आहेत. म्हणजे विचार करा, एका कुटुंबामध्ये 7 माणसं की 7 चौक 28, 3-1 हजार लोकांचा हे आहे त्याच्यामध्ये.
तर आमचं म्हणणं हेच आहे की आमचं योग्य रीतीने पुनर्वसनचा विषय तो सोडवा. 2 बिल्डिंग घेतल्या, आम्हाला वांदा नाही आहे. त्यांचं गेलं की तुमचं ब्रिज आत्ता तात्पुरता या स्वरूपात आहे, कायम स्वरूपात होणारच नाही. कारण काय कायम स्वरूपात 4 अजून पदरी व्हायचं तर 2 पदरी भविष्यात होणार आहे. मग त्यामध्ये आमच्या बिल्डिंग बाधित तर तशाच राहणार आहेत. बिल्डिंग झाल्या 100 वर्षाच्या हे आणि जीर्ण झालेले आहेत, तर त्यांचं पुनर्वसन होणं गरजेचं आहे. रिडेव्हलपमेंट आम्ही करायला तयार आहोत, पण आम्ही काय करू शकत नाही का RL टाकलेली आहे. जे RL बाहेर, RL आम्ही त्या मागणी केली की तुम्ही RL काढून टाका, म्हणजे आम्ही आमचं बिल्डर आणून आम्ही करू, पण तसं होत नाही. कारण RL त्यांना पाहिजेच आहे, कारण भविष्यात तो ब्रिज आता जो 2 मार्गी आहे तो 4 पदरी होणार आहे. मग ती तरतूद करण्यासाठी आमच्या बिल्डिंग तशाच राहिल्या आहेत. आमचं म्हणणं ते आहे.
काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही प्रकल्प
कारण एकूण हा जो मुद्दा होता तो खरं तर वाहतूक कोंडीशी निगडीत मुद्दा होता की या ब्रिजवरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. एकीकडे IT hubs आहेत तर दुसरीकडे जो भाग आहे परळचा तिथं हॉस्पिटल्स मोठ्या प्रमाणात आहेत. काय वाटतंय, काय सांगाल, तुम्हाला काय समस्या जाणवत आहेत?
मला आता म्हणजे तुम्ही ह्या खालच्या ब्रिजच्या बद्दल बोलत असाल तर ह्याच्यामध्ये काही फरक नाही पडणार. ही वाहतूक कोंडी अशीच राहणार आहे. वाहतूक कोंडी, कारण ह्या दोन पदरीच राहतोय, चार पदरी वरचा होतोय, जो वरळी आणि शिवडीला कनेक्ट होतोय तो हा ॲज it is आहे. त्यामुळे ही कोंडी उडत वाढेल, कारण भविष्यात गाड्या वाढणार आहेत. आता जी कोंडी आहे ती सुटलेली नाही आहे आणि आमचा प्रकल्पाला विरोध, बिलकुल विरोध नाही. पण आम्हाला पालकमंत्र्यांनी एवढं आश्वासन दिलेलं तोंडी की बाबा तुमचा हे क्लस्टर डेव्हलपमेंट करून इथेच होईल, हे एप्रिल 25ला दिलेलं, आज 5 महिने होत आले जवळजवळ, तर अजून त्याचं आम्हाला लिखित स्वरूपात नाही आलं आहे. आणि MMRD कमिशनरनी सांगितलं प्रॉपर तुम्हाला नोटिफिकेशन काढून तुमचं आम्ही तोडकाम सुरुवात करू.
मग नोटिफिकेशन काढलं गेलंय का?
काही नाही काढलं आम्हाला. हे अचानक बोर्ड लागलेले आहे रात्री आणि या व्हॅन उभ्यात पोलिसांच्या दिसतातच असतील. आमच्यावर आता म्हणजे बलजबरी चाललेली आहे.
तुम्ही काय सांगाल, प्रशासनासोबत मध्यंतरी MMRDA असू देत किंवा वाहतूक पोलीस असू देत किंवा अगदी मंत्री असू देत, आमदार असू देत, हे रहिवासी म्हणून तुमच्या संपर्कात होते का? त्यांच्याशी काय बोलणं झालंय?
संपर्कात ते आमच्या कंटिन्युटी आहे. गेल्या 4 वर्ष ह्या ब्रिज संदर्भात चर्चा होत आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांशी पण ह्या विषयी चर्चा झालेली आहे. एकनाथ शिंदे स्वतः मुख्यमंत्री असताना या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी पाहणी केलेली आहे. या ठिकाणचा एकही घर, एकही कुटुंब म्हणजे बाहेर जाणार नाही, त्यांना इथं त्यांचं पुनर्वसन होईल हा त्यांचा शब्द आहे. लाच्या चौथ्या म्हणजे 4 महिन्यापूर्वीचा देखील फडणवीस साहेबांनी आणि शेलार साहेबांनी एक नोट घेऊन इथे सांगितलेलं की बा इथल्या लोकांचं पुनर्वसन ह्याच जागी होईल. 2 बिल्डिंगच्या संदर्भात त्यांनी बोलले तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपात दुसरीकडे ट्रान्सफर केलं जाईल आणि नंतर पुनर्वसन झालं तर तुम्हाला परत इकडे आलं. परंतु आता तसं न होता की वेगळंच काहीतरी होतं या ठिकाणी. आता 2च बिल्डिंग हे होणार, बाधित होणार, त्यांना बाहेर शिफ्ट करणार, बाकीचे असेच राहणार. ते असेच बाकीचे इथे राहिले तर त्यांचं पुनर्वसन भविष्यात होऊ शकत नाही आणि त्या लोकांवरती तो अन्यायच होईल. कारण ज्यावेळेस या ब्रिजचं, डबल डेकर ब्रिजचं काम सुरू होईल त्यावेळेस नक्कीच हे 100 वर्षापूर्वीच्या बिल्डिंग आहे त्या पडतील, खचतील किंवा काही अपघात होऊ शकतो. याची जबाबदारी देखील कोण घेत नाही किंवा लेखी स्वरूपात कोण देत नाही. त्यामुळे सन्माननीय या विभागाचे आमदार कालिदास कोळंबकर साहेबांनी आज संध्याकाळी 7 वाजता सकाळी ते हॉस्पिटलमधून डायरेक्ट इकडे झाले, इथल्या लोकांशी संवाद साधला, चर्चा केली आणि संध्याकाळी 7 वाजता त्यांनी त्यांच्या ऑफिसला परत एक बैठक लावलेली आहे. काही प्रमुख अधिकारी येण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची व्यूहरचना किंवा सीएमला कसं भेटता येईल. सीएम सध्या दिल्ली आणि नागपूरच्या दौऱ्यात आजच्या दिवसाचा त्यांचा कार्यक्रम आहे. उद्या परवा या 2 दिवसात आपण भेटून रीतसर ह्या लोकांना हिचं कसं पुनर्वसन होईल या मागणीसाठी आम्ही काम करतोय.
खरं तर elphinstone bridge हा मुंबईतला 125 वर्ष जुना असा ब्रिटिशकालीन ब्रिज आहे. पण इकडच्या जेव्हा इमारतींचं ह्या ब्रिजचं पाडकाम होत असताना किंवा दुसरा नवीन ब्रिज तयार होत असताना ज्या 19 इमारती आहेत त्यांना कुठेतरी बाधा होणार होती, पण आता त्यापैकी केवळ 2च इमारतींचं पुनर्वसन होत आहे. पण ज्या इतर इमारती आहेत त्या सुद्धा जुन्या झालेल्या आहेत, त्यामुळे त्यांचं देखील पुनर्वसन करावं अशी ही मागणी इथल्या नागरिकांनी केलेली आहे. खरं तर नागरिकांचं असं म्हणणं आहे की आमचा प्रकल्पाला विरोध नाहीये, प्रकल्प व्हायला हवा, पण जी आम्हाला आश्वासनं दिली आहेत ती कुठेतरी आता प्रत्यक्षात उतरली पाहिजेत, अशीच मागणी नागरिकांनी सुद्धा व्यक्त केली आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.